रे नगरमधील 30,000 श्रमिकांना शासन आणि म्हाडाच्या माध्यमातून रोजगार मिळवून देणार अशी ग्वाही संजीव जैस्वाल यांनी दिली.
पंतप्रधान आवास योजना शहरी अंतर्गत कुंभारी इथं साकारलेला 30,000 असंघटित कामगारांचा महत्त्वाकांक्षी आणि पथदर्शी गृहनिर्माण प्रकल्प म्हणून रे नगरचा सर्वत्र गौरव झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पहिल्या टप्प्यातील 15,000 घरांचा लोकार्पण सोहळा पार पडला. या वसाहतीतील लाभार्थ्यांना हक्काच्या घरासोबत हाताला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी म्हाडा कटिबद्ध असून किमान 250 कोटी बीज भांडवल उपलब्ध करून देण्याची हमी म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संजीव जैस्वाल यांनी दिली. तसंच वनमहोत्सवाच्या माध्यमातून महाराष्ट्र वन विभागानं हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियानांतर्गत 2025 साली 10 कोटी झाडं लावण्याची मोहीम राबवली असून वनमहोत्सव अमृत वृक्ष आपल्या दारी जनसामान्य, संस्था आणि सरकारी यंत्रणाद्वारे वृक्ष संवर्धनाला मोठ्या प्रमाणावर भाग घेण्यासाठी सक्षम करते. या उपक्रमांतर्गत रोपं संगोपनाचं बंधन आणि सामाजिक सहभाग या सर्वांचा समावेश आहे. जे लाभार्थी लागवड केलेल्या वृक्षांचं संवर्धन करतील त्यांना 5 तोळे चांदीचं नाणं पुरस्कार देण्याची घोषणा केली. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण आणि रे नगर फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमानं वनमहोत्सव 2025च्या माध्यमातून कुंभारी इथं वसलेली श्रमिकांची वसाहत रे नगर इथं 21,000 वृक्षांची लागवड, सौर ऊर्जा आणि लाभार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याकामी बीज भांडवलापोटी अनुदान देण्याकामी कार्यक्रमाचं आयोजन फेडरेशनचे चेअरमन कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं होतं. यावेळी रे नगरचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी रे नगर फेडरेशनच्या माध्यमातून सुरू असलेल्या घरकुल प्रकल्पात केंद्र सरकारकडील 43.56 कोटीची अनुदान रक्कम प्रलंबित आहे. केंद्र शासनाच्या नवीन आदेशानुसार ही रक्कम मिळण्यास सुमारे 2 महिने लागणार आहेत, त्यामुळे कामात अडथळे येत आहेत. या पार्श्वभूमीवर म्हाडानं सदर रक्कम तात्पुरती उपलब्ध करून द्यावी आणि अनुदान प्राप्त झाल्यानंतर ती परत केली जाईल अशी मागणी केली.
म्हाडाच्या वतीनं 20,000 झाडं त्याने आपल्याला दिलेलं आहे. पंदेच्या स्टाफने सांगितलं 20,000 झाडं आम्ही लावू, त्याला जाळी बसवू, परंतु ते झाडं जगवण्याचं काम तुम्हाला करावं लागणार आहे. दर रविवारी किंवा बुधवारी सुट्टीच्या दिवशी फक्त 2 तास या ठिकाणी श्रमदान करा. आणि या ठिकाणी मी जाहीर करू लागलेला आहे, वर्षभर 1000 झाडं जो जगवेल त्या रे नगरच्या सभासदाला 5 तोळ्याचं चांदीचं नाणं आम्ही देऊ.
असं 500 लोकांना आम्ही देणार आहात.
गेल्या आठवड्याला मला ऊर्जा विभागाचे जे सचिव आहे आणि त्यांच्या MSEDCLच्या लोकेश चंद्र त्याचा फोन आला होता मला की आम्ही मेडातर्फे इथे जे मागे आपला चर्चा झाला होता की प्रत्येक घरामध्ये आपण तो सोलर पॅनल आपण बसवला तर लोकांच्या वीज बिल जे आहे ते कमी होईल. तर त्या अन्वये त्यांनी काही स्कीम केलेलं आहे आणि त्या स्कीम अन्वयमध्ये मेडातर्फे जे केंद्राच्या योजना आहे त्यामध्ये त्यांच्या जे काही सबसिडी आणि राज्य शासन किंवा काय असेल, मला अधिवेशनामध्ये मी व्यस्त होतो, तर मी त्यांना एकच सांगितलं की मी पुढच्या आठवड्याला येतो आहे आणि समजा ते रक्कम 50-70 कोटी काय असेल ते द्यायचे असेल तर म्हाडा देणार. We will bear on behalf of the government of Maharashtra.